नमस्कार, माझे नाव अमृता एकनाथराव आंबुरे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदज येथे शिकत आहे. मी अक्षर वाचन स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. त्याच्या मी मत देणार आहे. मी पाचवीमध्ये शिकत आहे. शब्दाच्या अफाट सागरातील कधी शब्दहीन करतात. स्वतःच स्वतःला समजत नाही तेव्हा पुस्तकेच आपल्याला वाचू लागतात. एकदा माझी आई मॅडमला भेटायला शाळेत गेली होती. तर मॅडम माझ्या आईला वाचनाचं महत्त्व सांगितलं. माझ्या आईला लहानपणीपासूनच वाचण्याची खूपच आवड होती, पण तिला वाचण्याची संधीच मिळत नव्हती. पण मग माझ्या आईने लगेच मॅडमकडून पुस्तके घेतली आणि लगेच घरी गेली आणि पुस्तके वाचली आणि त्यांची नोंदी घेतली. पुस्तक केवळ म्हणजे जीवनस्वरूपी बागच आहे आणि मला सुद्धा वाचायला लावली. मग मी सुद्धा नोंदी घेतली पुस्तकांची. मग माझ्या आईने चित्र काढली, मी त्यांना रंगवले आणि वही पूर्ण केली. मग मी आणि माझ्या आईने डेकोरेशन केले. मग माझ्या आईला समजले की तिचा नंबर आला. माझी आई खूप खुश झाली. आई म्हणजे मंदिरातला उंच कळस, अंगणातील पवित्र तुळस, भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, वाळवंटात प्यावं असं थंड पाणी. आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी आणि वेदनंतरे सर्वात पहिली आरोळी. धन्यवाद.